हा भाईसाहेब.
हा, बोला बोला बोला. जय भीम.
घेतात घेतात, तक्रार घेतात त्याने.
हा, तक्रार घेणार नाही त्याच्या आईची गाड, त्याचा बाप पण तक्रार त्यांचा घेईल.
भया. हा.
हॅलो.
नाही, ते जरा शाळा गेली 2 तास.
नाही नाही, शाळा म्हणजे काय, त्या शाळेचा हेडमास्टर, ती शाळाच आपली आहे, ते काय शाळा काढणार आहे?
हा ना, उगाच फिरवा लागलेत.
काय बोललो?
मी लातूरला होतो.
नाही नाही, मला काय झालं, मी पोलीस रे आपल्याला हॉस्पिटलला मी होतो, मला भरपूर त्रास होत होता, म्हणजे बोलायला त्रास जास्त होत होता.
हां
माझा घसा थोडा हे झालेला, घशाला प्रॉब्लेम झाला, सर्दी जास्त झाल्यामुळं.
हां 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 हां.
तक्रार घेतील, नाही घेतली सांगा. त्यांच्या आईला घोडा लावायचा की गाढव लावायचा की मी स्वतःच लागायचं, मी बघेल, काय काळजी करू नका. कुठला तुळजापूर पोलीस स्टेशन आहे ना?
हो. ना ना, धाराशिव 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 ग्रामीण.
धाराशिव. धाराशिव कुठलं? तुमचा जिल्हा धाराशिव आहे आणि पोलीस स्टेशन पण धाराशिव ना?
हां, Police station Dharashiv ग्रामीण.
Dharashiv police station.
ग्रामीण ग्रामीण.
ठीक आहे, काय काळजी करू नका. तक्रार तुमच्या मतानं द्या.
ओके.
निदान भाईसाहेब जिवंत असताना समाजाच्या माणसाला एवढी एक करायची गरज नाही येणार.
Yes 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 भाईसाहेब, yes.
ठीक आहे, ओके, चल, जय भीम. काय प्रॉब्लेम वाटला तर मला कॉल करा.
ओके, जय भीम, काळजी घ्या. हो हो भाऊसाहेब, हो.